म्हणजे का म्हणजे सोबत सरकारसाठी सध्या गोष्टी आहेत स्वपत आहेत सरकार मग ते तास आज जनगर आरक्षण आरक्षणाची मागणी जुनी आहे साधारणतः तिथे रुपये पासून ही मागणी लावून धरलेली आहे एक अभूत कुंभ समाज वर्ष दोन हजार चौदामध्ये त्यानंतर पहिल्यांदाच तब्बल दहा वर्षानंतर दोन हजार चोवीसमध्ये आज प्रतिष्ठामध्ये या ठिकाणी जालन्यामध्ये समाज एकवटलेला आहे काय समाजाचा आता आहे काय पुढच्या मागण्या आहे काय तुझी जे बाबा साहेब आरक्षण युद्ध संविधानांना आम्हाला जे अमृत दिलं आहे छत्तीस नंबरला आम्ही आहोत त्याची अंमलबजावणी करावी आणि आपण म्हणाल म्हणजे लष्करांचा ग्रामीण आहे आम्ही ज्यांना पंधरा वर्गीय डी केस आहेत त्यांची बारामती केली होती घेतली या आरक्षणाच्या आणि या संग्राम म्हणून या लढेचं शेवट या मराठवाड्याच्या भूमिकेत मी करेल अशी शपथ घेतली आहे ते जोपर्यंत होते तोपर्यंत दहा लढा थांबणार आज आपण जर पाहायला गेलं तर समाज बांधवांना तुमच्या आवडाचा प्रतिसाद दिली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ते उपस्थित झाले की मोठ्या प्रमाणावर सहकार्य सुद्धा केलं समाजाचं काही सहकार्य मिळायचं उपस्थित होत नाही आता सुरुवातीला जे येते रामरावजी वडुसे साहेब माजी आमदार येऊन गेले जिल्हा परिषद अध्यक्ष सत्तामा बटले कॅबिनेटमध्ये ते सुद्धा येऊन गेले म्हणजे आता मी हा लढा या कठीण काळामध्ये सुरू केला हा इतकडे तर निश्चितपणे माझा जो आत्मविश्वास होता मी जी घेतली होती ती आता शंभर टक्के पूर्ण होईल ती खात्री आहे कारण आता हा लढा माझा राहिला नाही हा लढा सामान्यतल्या सामान्य माणसापासून मेंढपाळापासून ते आमदार मंत्र्यापर्यंत या सगळ्या लोकांनी हा लढा हातात घेतला आहे त्याच्यामुळे निश्चितच ही लढाई आता नगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासाची शेवटची लढाई दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाला एक यश मिळालं आणि त्यामध्ये जनता समाजाचा मोठा वाटा होता असं म्हटलं जातं एक चर्चा सुद्धा आहे आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस जे होते ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेश होते त्यांनी धनगर समाजाला लिखित आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला साथ द्या आम्ही सत्तेत आल्यावर पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण द्या तर काय वाटतं देवेंद्र फडणवीसांचा आता दोन महिने अद्याप किंवा त्यांनी जनता घेतलेली नाही असंही म्हटलं जातं असतं पण काय वाटतं देवेंद्र फडणवीसांची जी भूमिका आहे त्या भूमिका तुम्हाला काय वाटतं माझी तेव्हा बघून विनंती तुम्ही शब्द दिला होता मी साक्षीदार की आपण म्हणालात की मी तुम्ही इथला भाजपच्या जाणकारांमुळे आली मुख्यमंत्री भाजपचा माजी मंत्र्यांमुळे मुख्यमंत्री जर मी आमदारही झालो कारण माझ्या मतदारसंघातली त्यांनी सगळा मतदारही सत्तर आहे आणि तेव्हा भाऊ आम्ही सोबत झाली पाहतोय तुम्ही अशा माझ्या मनामध्ये आणख नाही तु। कर, तु। तानी ला, तानी ला तर तुम्ही निजामाचं हैदराबाद गॅजेट हा स्वातंत्र्यपूर्वी ते तुम्हाला चालतं ते तुम्ही स्वीकारता आणि त्याची अंमलबजावणी काढता जी आर काढता मग बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलं की जात या जगात अस्तित्वात नाही त्या जातीला जातीला बाबासाहेब आरक्षण का देत जर कोणी असतील तर त्यांनी आम्हाला विरोध करा मी आज या ठिकाणी जाहीर सांगतात मी ही बातमी सोडून देईल आणि माझ्या तमाम महाराष्ट्र धंदर्भात्वांना विनंती करेल तुम्ही भविष्यात ही बातमी करायची एका धनगडाने या राज्यामध्ये आम्हाला देऊन कोर्टामध्ये किंवा भरवी साहेब तुम्हीच ॲफिडेव्हिट दिलं आहे कोर्टामध्ये स्वतः की या राज्यात धनगडं अस्तित्वात नाही मग साहेब एक धनगडं आहेत कोर्ट ते तरी आम्हाला सांगा आता तेव्हा बहुमं विनंती साहेब आम्ही गुरु आता जमो आमची मालसंख्या खराब झाली आम्हाला कायदा हात मिळाला ना आणि बाळांना तुम्ही एवढं परेशान करू नका तुम्ही दिलेल्या शिक्षण बाळा संविधानाचा परिषद करा तिथंच तुम्ही हे म्हणा की हे संविधानात दिलेलं आहे मला शिक्षणाला दिलेलं आहे किंवा तुम्ही असं म्हणा की दोन हजार सहा झाला दन जर तुम्हाला सोबत खोटं बोललो होतो जमा पिल्या माफी मागतो तरी आम्ही आला म्हणजे तुम्ही फोडपो काय करायचं तुमच्यावरचा प्लेम आमचा मी होईल

त्यांना आपापल्या प्रामाणिकपणे हा लढा लढा याची सांगता त्या ते नावं देऊन असतील प्रत्येक माणूस माझ्या घरे हजारो लोक महाराष्ट्रातील यांनी प्रामाणिकपणे हा लढा घडला दुर्दैवानं काय झालं आहे की एक लढा लढल्या गेला हे अस्तव्यस्त सगळं हे झालं काय असतं कुठली लढाई जर तुम्हाला लढायला जायची अशी लढाई जिंचायची असते तर तुम्हाला एक ताकदवर सेना पाहिजे आणि त्याच ताकदवर एक सेनापती पाहिजे सुदैवानं हा ताकदवर सेनापती मिळाला नाही जेव्हा एखादा मिळाला तर ते कुठंतरी शांत झाला आणि सेना पण ती ठरली गेली आता म्हणजे असं आशा मंत्र्याला असत नाही की आज हा लढा आहे माझं हैदराबादात ज्यांनी लागू केलं कोणत्या अधिकाऱ्यांना लागू काय कायदा आहे आम्हाला माहिती तर त्यांनी सर्व तुम्ही निजामाचा कायदा लागू नका लागत नाही म्हणजे का तुम्ही धनगरांनी काय बात धन्यू करणार आज जर ठरलं तर उद्या सकाळी डीआर नागपूर जी आर काढलं नक्की दिवस काढला आत्ताही ठरलं तर आत्ता ते बी आर काढतील जातील सही धनगड हे धनगर वाचावे आणि प्रमाणपत्र द्यावे आपला विषय काय माझा बेळा माझा जिल्हा हजारो मराठा माणूस मला या ठिकाणी बोलून गेले त्यामुळे तुम्हाला फाटला त्याच्यामुळे ते म्हणतो की हा लढा जर जातीचं जरी असेल तरी मराठा माणसं असतील ओबीशी असतील हिंदी बौद्ध ह्या जातीचे लोक या ठिकाणी येऊन गेले सगळ्या पक्षाचे सगळ्या संघटनाचे लोक येऊन गेले त्याच्यामुळं हा लढा आता फार दूर आणि शक्तिशाली झालेला आहे

या ठिकाणी जर आपण केलेली आहे की त्या ठिकाणी जो आहे त्या लढ्याची जी प्रत्येक अपडेट आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत मागे राहू तोपर्यंत तुम्हाला त्रास